भाजपच्या दबावाला शिंदेंचा खो, ठाण्यांची जागा शिवसेनाच लढवणार, चिन्ह तुमचे उमेदवार आमचे हा फॉर्म्युला देत सुरुवातीला संजीव नाईक यांचे नाव भाजपने पुढे केले. नमस्कार, मी साक्षी, प्रज्ञा या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आली लग्नघटिका समीप तरीही नवऱ्या मुलाचा पत्ता नाही, अशी काहीशी अवस्था ठाणे लोकसभा मतदारसंघात महायुतींची झाली आहे. आधी जागा वाटपांसाठी चर्चेचा गुहाळा व त्यानंतर पसंती नापसंतीचा रंगलेला खेळ, यामुळे गेल्या महिनाभरापासून मतदारसंघात बिनचेहऱ्यांचा नुसताच प्रचार सुरू आहे. आता उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होण्यास अवघे 4 दिवस उरले आहेत, तरी नावाची घोषणा झाली नाहीये. शिंदे गटाकडे ही जागा येणार हे निश्चित झाले आहे, पण भाजप प्रणित फुली मारत 100% शिवसेनांनाच उमेदवार निवडणूक रिंगणात पाठवणारे शिंदे गट ठाम आहे. त्यामुळे इच्छुकांची आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. Thane लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगणार असला तरी खरी लढत ही शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातच होणार आहे. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेचे विभागलेले दोन मावळे एकमेकासमोर उभे राहणार असल्याने निवडणूक अधिक रंगतदार होणार आहे. त्यात मुख्यमंत्र्यांसाठी हा प्रतिष्ठेचा विषय बनला आहे. त्यामुळे कोणत्याही बाबतीत या मतदारसंघासाठी तडजोड न करण्याच्या भूमिकेवर मुख्यमंत्र्यासह शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते ठाम आहेत. त्यामुळे सुरुवातीपासून दावा करणाऱ्या भाजपला जागा वाटपात एक पाऊल मागे टाकण्यास भाग पडले. चिन्ह तुमचे उमेदवार आमचे हा फॉर्म्युला देत सुरुवातीला संजीव नाईक यांचे नाव भाजपने पुढे केले. त्यांना तयारीला लागा असे संकेत देताच नाईक थेट प्रचारालाही लागले. मात्र या नावाला शिंदे गटातून नापसंती मिळाल्याने नवीन उमेदवार देण्यात आला, पण या नवीन चेहऱ्याला जनाधार नसल्याचे सांगत मोठी फुली मारण्यात आल्याचे समजते. शिंदे गटात सुरुवातीपासूनच माजी महापौर नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांची नावे आघाडीवर आहेत. असे असताना भाजपकडून उमेदवार आयात केला असता मतदारामध्ये चुकीचा संदेश जाण्याची शक्यता होती. महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार राजन विचारे तिसऱ्यांदा निवडणुकीसाठी उभे आहेत. शिवसेनेत फूट पाडल्यानंतरही ते ठाकरे गटाशी एकनिष्ठ राहिले ही त्यांची जमेची बाजू आहे. त्यात त्यांच्या मेळावे आणि सामाजिक धार्मिक उपक्रमामध्ये होणारी गर्दी शिंदे गटाला आव्हान आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी प्रज्ञा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.